Omkareshwar हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. हे मंदिर नर्मदा नदीच्या मध्यभागी असलेल्या मांधाता बेटावर वसलेलं आहे. हे बेट पाहताना ओंकार या ओमच्या आकारासारखं दिसतं आणि त्यामुळेच याला Omkareshwar असं नाव पडलं असं मानलं जातं. या मंदिरात भगवान शंकराचं स्वयंभू jyotrlinga आहे. मंदिराचा इतिहास अतिशय प्राचीन असून त्याचा उल्लेख अनेक पुराणांमध्ये आढळतो. मंदिरात प्रवेश करताना एक वेगळीच ऊर्जा जाणवते. दररोज हजारो भाविक इथे दर्शनासाठी येतात आणि ही श्रद्धा बघून मन खरोखरच भारावून जातं. आपल्या Omkareshwar यात्रेची सुरुवात झाली उज्जैनपासून. सकाळी 9 वाजता आम्ही ट्रॅव्हल बसने निघालो. सुमारे 140 किलोमीटरचा प्रवास करत दुपारी 1 वाजता आम्ही ओंकारेश्वरला पोहोचलो. येता क्षणीच नजरेस पडली ती पवित्र नर्मदा नदी. असं मानलं जातं की जसं पुण्य गंगा नदीत स्नान केल्याने मिळतं, तसंच पुण्य फक्त नर्मदेचं दर्शन घेतल्यानेच मिळतं. त्यामुळे इथल्या प्रत्येक क्षणाला एक आध्यात्मिक स्पर्श असतो. उशिरा पोहोचल्यामुळे लवकरात लवकर दर्शनासाठी जायची आमची घाई होती. इथे आल्यानंतर समजलं, Omkareshwar दर्शनासाठी 2 रांगा होत्या. सामान्य रांगेतून गेल्यास सुमारे 5 ते 6 तास वाट पाहावी लागली असती. त्यामुळे आम्ही VIP प्रवेश घेण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी प्रत्येकी 300 रुपये शुल्क होतं. VIP रांगेतून जात आम्ही लवकरच मंदिराजवळ पोहोचलो. सर्व रांगा एकमेकांना फिरून गाभाऱ्याकडे घेऊन जात होत्या. सुमारे 1 तासाच्या प्रतीक्षेनंतर आम्ही गाभाऱ्याजवळ पोहोचलो, जिथे सामान्य आणि VIP दोन्ही रांगा एकत्र येतात. गाभाऱ्यात प्रचंड गर्दी असल्यामुळे तिथे व्हिडिओ शूट करणं शक्य झालं नाही. 2:30 वाजलेले आहेत, दर्शन झालेलं आहे. आता कमीत कमी आम्हाला 1.5 तास लागला पोचता पोचता दर्शनासाठी. पण खूप गर्दी आहे आणि दर्शन घ्यायला फक्त मला 3 सेकंद भेटतात. दर्शन घ्यायचं आणि लगेच निघायचं आहे. आणि लोटालोटी होते, खूप गर्दी आहे, याच्यामुळे.
आणि आतमध्ये व्हिडिओ काढणं आम्हाला जरा चांगलं नाही वाटलं. थोडंसं 2 मिनिटं आलो होतो दर्शन घ्यावं व्यवस्थित, त्याच्यामुळे इथे बाहेर येऊन पण खरं एक्सपिरियन्स चांगला आहे.
दर्शन व्यवस्थित घेऊ दे त्याच्यामुळे. पुढे ठेवलेत पुढे.
तर समोर जो दिसतोय त्या ब्रिजने आपल्याला जायचं आहे ममलेश्वरला.
नाव चलेगा नाव से. ओंकारेश्वरचं पवित्र दर्शन घेतल्यानंतर आम्ही ताबडतोब ममलेश्वर मंदिर दर्शनासाठी निघालो. असं मानलं जातं की फक्त Omkareshwar दर्शन न करता ममलेश्वराचं दर्शन घेतल्यावरच jyotrlinga दर्शन पूर्ण मानलं जातं. पूल ओलांडताना नर्मदा नदीचं अप्रतिम दृश्य समोर दिसत होतं. पूल पार करून आम्ही ममलेश्वराच्या मंदिराच्या दर्शनाने निघालो.
ममलेश्वर मंदिरही अतिशय प्राचीन आणि पवित्र आहे. इथे दर्शन घेणं हे Omkareshwar यात्रा पूर्ण झाल्याचं प्रतीक मानलं जातं. गर्दी तुलनेने कमी असल्यामुळे इथे शांतपणे दर्शन घेता आलं. गाभाऱ्यातील शिवलिंगाचं दर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न झालं. दर्शन पूर्ण झाल्यानंतर आम्ही नर्मदा नदीचं सौंदर्य जवळून अनुभवण्यासाठी नौकेतून फेरफटका मारायला निघालो. प्रत्येकी 100 रुपयात तुम्ही नौकेतून धरणाजवळपर्यंत एक फेरी घेऊ शकता. मी नक्कीच सांगेन की ओंकारेश्वरला आल्यानंतर ही नौका सफर नक्की अनुभवावी. नर्मदा माईच्या शांत पाण्यातून आम्ही नौकेत निघालो. समोर दूरवर Omkareshwar मंदिराचं दर्शन होत होतं. थंड वाऱ्याची झुळूक, निळसार पाणी आणि त्या पाण्यात प्रतिबिंबित होत होतं ते मंदिराचं पवित्र रूप. ते पाहताना मन अगदी प्रसन्न झालं. असं म्हणतात, नर्मदा नदीचं केवळ दर्शन जरी केलं तरी गंगेच्या स्नानाएवढं पुण्य मिळतं आणि आज ते आम्हाला अनुभवल्यासारखं वाटलं. नदीच्या लाटांवर तरंगत तरंगत मंदिराकडे पाहताना एक वेगळीच आध्यात्मिक अनुभूती मिळाली आणि तो क्षण आयुष्यभर लक्षात राहणारा ठरला. अशा प्रकारे उज्जैन सिरीजमधला तिसरा भाग Omkareshwar यात्रा इथेच संपतो. एका अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिक वातावरणात आपण सुंदर अनुभव घेतला. तुमचं मनापासून आभार की तुम्ही हा प्रवास आमच्यासोबत अनुभवला. आता पुढच्या भागात आपण भेटू इंदोर शहरात, भारतातील सर्वात स्वच्छ शहरात. इथे आपली सफर असेल झू, राजवाडा, अहिल्याबाई होळकरांचा इतिहास, शक्तिपीठ, 56 दुकानांची चवदार सफर आणि रात्रीचा सराफा बाजार. तर मग पुढच्या भागात नक्की भेटूया. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपली व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. जय हिंद आणि हर हर नर्मदे.